तर आता आम्ही जातोय जरा खपरीकडं. अथर्वचा मूड झाला आहे तिकडं बॉटल लावायची आधी आमची. तर नमस्कार मित्रांनो, kokanchi duniya YouTube चॅनलमध्ये मी अंकित आपलं स्वागत करतो. तर आज परत एकदा आम्ही जातोय वाट्या लावायला आणि बॉटल लावायला खाली नदीवरती. तर चला जाऊया. तर पाखाडीवरनं परत आता खाली चाललो आहे. जास्त काय तुम्हाला इथले आता शूट तुम्हाला दाखवणार नाही. आता सकाळची वेळ आहे, म्हणजे काल काल पण एकदा केलेली व्हिडिओ ती तुम्हाला आता बघायला भेटेलच वेळ यूट्यूब चॅनलवरती आपल्या. पण आता सकाळ सकाळ जातो आहे, बघूया सकाळी किती मासे भेटतात. अथर्व बोलतो आहे की संध्याकाळपेक्षा जास्त तरी सकाळी भेटतात, म्हणून सध्या चाललो आहे आम्ही वाट्या लावायला. अथर्वला लय आवड आहे आपल्या. घरातली माणसं गेलेत लावायला तरी पण तो स्वतः एकटा जातोय. बघा किती जिद्दी माणूस आहे. ही जिद्द चिकाटी त्यांनी जर अभ्यासात लावला तर तो खूप पुढे जाऊ शकतो ना.
टाकतो माणसं आहे. हो,
हो बोलतोय.
लावतोच मी, लावतो.
हां लावतो, रात्री लावतो फक्त काय.
नाही.
तर एकदम मस्तपैकी सावट पडला इथं, कारण की झाडं वगैरे आहेत मस्त. तर आता आम्ही आलो विहिरीच्या इथे परत एकदा. आज कुठे लावायची
आज बांधारा
का तिकडंच लावायची की बंधाराकडे जायचे काय? आज पण जरा वेगळाच ठिकाण असणार आहे. सारख्या सारख्यानं त्याच त्याच ठिकाणी नाही लावणार, कारण की तुम्हाला पण जरा एंटरटेनमेंट झाला पाहिजे आणि काहीतरी नवीन तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करू. म्हणजे अशा वेगवेगळ्या जागा आहेत आमच्या नदीच्या, नदी पण मोठी आहे, त्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आम्ही देत राहू. तर आता आलो विहिरीच्या इथे. आता विहिरीच्या इथे काय आम्ही जाणार नाही, डायरेक्ट आता मासे पकडायला आम्ही जाणार आहोत आणि तिथं तुम्हाला शूट दाखवू. म्हणजे तिथले आजूबाजूचे बंधाऱ्याच्या इथला परिसर आहे, असा मस्तपैकी पाणी वाहत जातो, तर ती जागा दाखवू तुम्हाला. जर पाणी वाहत असेल नीट तर, नाही तर काय आपले मासे पकडायचे गप, आणि त्या व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तर आता आलो अथर्वच्या शेताच्या इथं, आणि अथर्वचा शेत काय बोलतोय काय बोलतोय आता कापून झालेला आहे अथर्वचा.
कापून झालेला आहे.
आता भात आणण्याचा बाकी आहे ना,
हम्म.
आज आज होईल कंप्लीट तुमचा आणून.
हो, तिकडचा तिकडचं झालेलंच आहे कापून.
तेच इथला झाला ना खालचा मांठीतला.
हो हो, तिकडचा पण कापून तिकडचा पण कापून झाला.
तर तिकडचा पण त्यांचा कापून झाला. तर आज त्यांचा कंप्लीट होईल, घरात सगळे भारे वगैरे आणून होईल कंप्लीट. बरेच दिवस ते आणत होते. तर आता आलो आहे नदीच्या इथं, काकी पण आल्यात ना,
हो.
तर अथर्वची मम्मी पण आले आणि बहीण आले, पण अथर्व त्यांच्यासोबत का आला नाही, क्योंकि ये अकेला लगाएगा वाट्या, इसलिए वो नहीं आया. कुठं आहे?
आले
कुठं आहे?
आहे,
नाही आहेत, गेले असतील घरात. अथर्व काहीही बोलतो, काहीही.
येऊन गेले वाटतं.
येऊन गेले असतील. आता आम्ही आमच्या मेन नदीवरती आलो आहे. तर अथर्व आपला आता बॉटल लावतो इथं बोलतो, आणि वाट्या वगैरे आहेत तर तिकडं त्या साईडला खपरीच्या इकडे नवीन जागा आहे आपली, खुपिया जागा, तर तिथं लावणार आहोत. हा बघा मासांना फरसाण आणलेला, तो आधी खाऊन घेतोय. मला पण दिला ना थोडासा. आता बॉटलची तयारी चालू आहे. खास दुकानातनं फरसाण आणला ना अथर्वने आपल्या. दाखव रे इकडं. एवढासाच टाकतोयस?
हम्म.
मला वाटलं जास्त टाकशील की काय.
बस झालं.
पाणी बऱ्यापैकी तेवढाच आहे, अजून थोडा कमी झाला आहे. आता इथं बॉटल लावणार आणि आम्ही तिकडे दुसरी जागा आहे त्या साईडला जाणार आहोत, कारण की इथं आता सारे जास्त लावत बसणार नाही, कारण की इथं आम्ही जास्त वेळ थांबणार नाही आहोत. आता नवीन जागा आहे तिकडेच जाणार आहोत. हे बघा अथर्व गेला आपला, इथं बॉटल सोडतोय आणि तिथं बांधून ठेवल ती बॉटल, जेणेकरून ती वाहून जायला नको. तर आता तुम्हाला मागून दिसत असेल अथर्वने लावला नाही बॉटल आणि तिथं बांधला नाही साईडला. बघा झाला ना बरोबर. तुझी उलटी ठेवतोस रे एकदम लगेच.
पाणी जास्त ठेवायचं असतं
खाली तळात पाणी नाही आहे काय?
का?
तळात पाणी नाही वाटतं.
हम्म. तेवढीच ठेवायची असते,
मी तेव्हा पूर्ण भरलेली,
पूर्ण नसते भरायची,
अर्धी भरायची काय, म्हणजे अशी वरती थोडी तरंगत राहील.
म्हणजे बॉटलीत मासे शिरतील.
ट्रिक आहे अथर्वची, म्हणजे थोडी बॉटलमध्ये थोडासा जागा ठेवायची जेणेकरून ती उलटी ठेवली की थोडी तरंगत राहील म्हणून. अजून काय लावतोस? दुसरी पण?
दुसरी नाही.
दुसरी बॉटल नाही लावत आहे, दुसरी बॉटल तिकडंच लावू आता जाता तिथं. बॉटल तर लावून झाले, आता आम्ही चाललो आहे तिकडे पुढे बंधाराच्या इथं, आणि वाटल्यास तिकडे पुढे खपरीच्या इथं पण जाऊ जर पाणी कमी असेल तर. सध्या ऊन पण आहे, त्याच्यामुळे जरा नीट खाली बघून जायला लागणार आहे, कारण की सध्या ते बाहेर पडण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळं खाली मेन मी जास्त प्रेफर करणार आहे बघायला.
हम्म.
कॅमेऱ्यात आपलं जास्त बघितला नाही तरी चालेल, बोलणे चालूच असेल आपला, तुमचा मनोरंजन चालूच असणार आहे.
हम्म.
तर आता इकडं आजूबाजूची हे पण बघू शकता, एकदम झाडी टाईप आहे सगळं, त्याच्यामुळं जरा नीट काळजीपूर्वक चालायला लागणार आहे. आणि इथे चिकन फड चिकन खडे पण जास्त आहेत. काय तर व
हम्म. ते चिकनमध्ये टाकतात.
काल पण चिकनमध्ये काय पण काय पण बोलतो अथर्व आपला, डॅम्बीस अथर्व बोलतो चिकन खडे चिकनमध्ये टाकतात, तर तसं नाही, ते चिकटतात कपड्यांना आणि कपड्यांची पूर्ण वाट लावून टाकतात शाप, त्याच्यामुळं जरा त्यांच्यापासून पण जपून राहायला लागतं.
हो
पण ते आम्ही एंटरटेनमेंटसाठी पण वापरायचो लहानपणी, असे म्हणजे मुद्दामून कोणाच्या तरी टावळ्या काढायला असं फेकायचो त्याच्यावर. काय अथर्व?
हो.
तेच. हे बघा इथं चिकन खडे दाखव रे ना चिकन खडा.
हे बघा, हे असे चिकन खडे असतात.
आणि असे लावायचे असतात.
कुठं लाव तू, मम्मी पण तुला पूर्ण सजवून ठेवून काढ.
असे
अरे सगळे हे निघवतात धागे वगैरे कपड्यांचे, सगळी वाट लावतात ते. तर आता मस्तपैकी जंगलाचा परिसर आहे आजूबाजूला, कोकिळेचा कुहू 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 आवाज येतोय. आणि ही कसली फळं आहे ते? ओ कोण गेला? रॉकेट
रॉकेट नाही रे, पान पडला.
पान पडला का वरनं? मग सपकन गेला पक्षी.
आपल्याला इकडं लगेच यायला लागेल बॉटल नाही काढायला, नाही तर कोण पण येतात धुवायला.
हो. हम्म. आणि अथर्वची बॉटल घेऊन जातील.
बॉटल महत्वाची आहे, वाटी पण महत्वाची आहे.
हम्म. तिथं जवळ असे दिसण्यासारखे लावायला नको पाहिजे होती, जरा लांब लावायला पाहिजे होते आपण. तिकडं लावलेली ना.
पोरं पोहायला पण येतात रे आता.
आता कशाला येतात गरमी.
हम्म.
इथनं जायचं या गवतात ना.
हम्म. मग कुठे जाऊया?
तर आता इकडं आलो आहे आम्ही, बघू शकता आजूबाजूला गवतच गवत आहे.
खालती जाऊया,
कुठं जायचं आहे?
खालती जाऊया की इथं
इथं आहे काय जागा नीटचं?
बघून तर जाऊया.
तर आता बंधाऱ्याच्या इथं चाललो आहे आपण. अथर्व आपला पुढं आहे, कसला तरी आवाज होता जरा. ऊन पण आज जास्त आहे, म्हणून मी बोललेलो की संध्याकाळी यायला, पण आपला अथर्व डॅम्पिस काय ऐकत नाही. त्याला यायचं आहे इथं सकाळी. बोलतो की सकाळी मासे जास्त भेटतात, मग सकाळी जाता बोलता. तर आलं आता बघू जास्त मासे भेटतायत की किती मासे भेटतात. आणि घरात सांगून आलायस काय?
हो
सांगून आलाय बोलतोय, बघू आता. तुझी माणसं तरी इकडं होती, मग कधी सांगितलास? पेंगलचा वास आला. काय आला?
काय झालं ना,
जंगलची वाट आहे. जंगल सफारी तुम्हाला आता करायला भेटेल या व्हिडिओमधून.
इकडे वाघ बी असतात.
वाघ बी काय नसतं इकडं. इकडं फक्त मासं पकडायला येतात माणसं आणि मस्तपैकी मासे भेटतात. आज तुला घेऊन जा मासे.
नको रे.
आज अथर्वच लावणार, आज काय मी लावणार नाही, मी हात पण लावणार नाही बाबा. पाण्यात मी जाणार नाही. पाणी बघू शकता इकडे मागे दिसत असेल तुम्हाला, एकदम सावलीसारखी जागा आहे. आणि इथं बंधारा का बोलतात, कारण की इथं बांध घातलेला आहे, जेणेकरून पाणी अडवलं जाईल. पाणी अडवण्यासाठी हा बांध घातलेला आहे. आणि
केलीची दगड, केलीची दगड ही इथं म्हणतात. तर आता इथं केलीची दगड आहे, तुम्हाला दाखवतोय. ते बघा दिसत असेल तुम्हाला, मोठी दगड आहे ती. त्याच्या तिथं तिथं केळ होती, म्हणजे जमातली माणसं तिथं म्हणायची की केलीची दगड होती ती.
पण तिला केळीची दगड का बोलतात? हां, आणि पुढं काय झालं?
त्याच्यात मासे वगैरे राहतात मोठे मोठे.
कातळा आला खाली. आणि काय भेटतं?
उपसाला उपसाला वगैरे येतात तेव्हा चिक्कार मासे भेटतात.
पाकळ्या. पण सध्या पाणी जास्त आहे, उपसणार कसे? पाणी कमी असलं की उपसतात जानेवारी वगैरे.
मे महिन्यात उपसतात. आणि इकडं आर झिला वगैरे लावून ठेवायचं लाग कांडालू वगैरे लावायचे असतात. तिथे जास्त पाणी असतो मे महिन्यात पण.
हां, आणि काय होतं?
तर मासे कांडोलला पण जास्त लागतात आणि झिलाला पण जास्त लागतात.
आणि मग तू इकडे कधी येतोस पकडायला मासे?
मे महिन्यात
कशाला?
उपसायला
कोण कोण
पप्पा, ताई वगैरे फॅमिली आता.
येता हो काय? तर या जागेवरती पोरं पोहायला वगैरे येतात जास्तीत जास्त करून. ज्या वेळेला गणपती वगैरे असतात ना त्या टायमाला पोहायला येतात, कारण की त्यावेळेला पाणी जास्त असतो. आता पाणी एवढं काही जास्त नाही आहे, त्यामुळे इथं आता कोण पोहायला येत नाही. तिकडंच त्या साईडला पोहतात आणि मजा करतात. आणि जास्तीत जास्त करून तिकडं खपरीचा परिसर आहे. आता हा पाणी इकडून आता इथं काय केलेलं आहे, तुंबवलेला आहे, पण ह्या साईडून जातो थोडा थोडा पाणी. जरा इथं थोडा बांध तुटला आहे खाली, तर त्याच्यामुळे तो जातो तिकडं. आणि पुढे खपरीची जागा आहे, तिथं भेटतो पाणी आणि तिथं सगळ्यात जास्त पाणी असतो, तर तिथं पण पोहायला जातात मग पोरं. आता अथर्व आपला वाटी लावायचा प्रयत्न करतो आहे, पण बांधून तर माझ्याकडनंच घेणार आहे. बघूया आता, त्याला मदत करतो जरा आणि मग तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
तर आता अंकितदा वाटी बांधत आहे पहिली. तर इकडे शांत शांत ही आहे जागा आहे, तर मासे पण भरपूर भेटतील इकडं. तर अंकिताची आता दुसरी वाटी पण बांधून झालेली आहे. अंकितदा लावणारच काय रे वाटी?
कुठं लावायचं? लावतो लावतो इथं लावतो, ते तिथं दगडी
हां, इथं पण दगडी आहेत बा, इथं पण दगडी आहेत
इथं जातो. खाऊड आहे.
आतमध्ये आहे. तर खाऊ पण आणलेले आहे माशांसाठी.
जर मला लागले नाही मासे तर तू लाव, समजलं?
तर खाऊ पण आणलेलं आहे माशांसाठी. सुकडी जरा ही स्लो लाव,
स्लो नाही, कमी लाव.
कमी लाव कमी लाव सॉरी. आणि फरसाण पण आणलेलं आहे, फरसाण पण कमी टाक. तर अंकितदा आता वाट अंकितदा आता
मला खाताना विचार नाही केलास मगाशी, आता माशांना खायला देताना विचार करतोय. तर या, तुम्हाला पण फरसाण पाहिजे असला तर. मगाशी थोडासा खाल्ला आम्ही माशांना यूज करायच्या आधी, कारण की नंतरला तर खाऊ शकत नाही एकदा माशांना वापरला तर.
टेस्ट बघत होतो आम्ही फरसाणाची.
हो, पण माशांसाठी एकदम रुचकर टेस्ट आहे.
तर आता अंकितदा पाण्यात जात आहे वाटी लावायला. तर खोल पण पाणी आहे बघू शकता. तर अंकितदा तर वाटी लावत आहे ह्या बाजूला, वरच्या बाजूला, आणि खालती लय खोल आहे. इकडं पोरं पण पोहायला येतात. तर पाखरांचा पण आवाज मस्त येतोय, कुकुरू कुकुरू. काल आम्ही दुसऱ्या जागेवर होतो, आज आम्ही ह्या जागेवर आलो.
बरोबर लागले का?
हो,
आहे ना बरोबर?
वाहून नाही जाणार,
वाहून नाही जाणार, दगडी आहेत बाजूला.
नाही तर खालती खोल पाणी आहे. आणाय गेलं
तुलाच जायला लागेल, तुलाच जायला लागेल आणायला, मी नाही जाणार. चला आपली वाटी रेडी आहे. आता कुठं लावू? इथं?
इकडे इकडं वरती
हां कुठं?
इकडं इथं बघ दगडी असतील दोन.
गडद लावायचे दगडी आणला नाही त्यांनी.
गर्द लावायला एवढे मोठी दगडी लागतात. हुप्पा हुय्या.
काय यार दगडी आणला नाही. तर फायनली आपली दोन्ही वाट्या लावून झालेल्या आहेत. आता अथर्वची बॉटल राहिले, तो आता तो आता लावेल, मी काय लावणार नाही. लय मेहनत करायला लागली कारण की इथं दगडीच नव्हती पाण्यात, त्यामुळे ती पहिली दगडी इकट्ठा करायला लागली आणि त्याच्यानंतरला आता त्या वाट्या लावल्या. आता म्हणजे जागा तरी आपल्या दोन तयार झाल्या तिथल्या. आता आपला कोकणचा डॅम्बेज अथर्व आपली बॉटल लावणार आहे, शेवटची राहिली ती. एक बॉटल तर तिकडेच लावून आलो, आता एक शेवटची बॉटल राहिली ती लावणार आहे. वाट्या तर लावून झाल्या आहेत आपली, तिथं एक वाटी लावले, तिच्यावरती पण मासे दिसतात एकदम मस्तपैकी. बघू किसको कितना मिळता है, बघूया. इकडं पहिल्यांदाच लावलेत, इथं मला वाट काय माहिती आता भेटेल का नाही काय बघू. नाही भेटले तर कल्टी मारायची काय, जास्त वेळ थांबायचं नाही, तिकडेच लावू.
जरा कमी कमी टाकतोय, फरसाण पण कमी आहे आणि सुकडी पण कमी आहे म्हणून खा.
चिकुरड्यासारखा आज फरसाणाने सुकडी आणला नाही आणि चांगल्या मोठ्या जागी घेऊन आला आणि असा करतो अथर्व. तर तिकडं आता लावतोय बॉटल. जागा आहे काय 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 आहे, बुडबुड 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 होते बॉटल आणि उलटी सोडून दिला नाही. टेक्निक भारी आहे पण याची, डेंजर माणूस आहे. कोणी शिकवला ना रे तुला?
तेजस
कोण तेजस?
ताईचा पोरगा,
कोण ताईचा पोरगा?
क्षमाताईचा पोरगा, क्षमाताईचा पोरगा
कोण? बाबू मामा?
नाही
मग
तो मोठा आहे तो.
मोठा आहे तो का? तर आपली इथली वाटी आहे, तिला पण बरेच मासे आले आहेत वरती. चांगली जागा चांगली आहे रे अथर्व. तो देखते हैं.
तो फायनली आता तर आता फायनली आता आपली बॉटल लावून झालेली आहे. तर आता आपण धुता तिकडे जाणार आहोत बघायला बॉटल. तर
नाही आता नाही जायचं, आता इथंच थांबायचा. धुतात तिकडं सगळा काढून जायचा नंतर. बघू तिच्यात नंतरला किती आलेत. कोणी नेला तरी चालतील आपल्याला. बरं कोणतरी गेला बेडूक,
बेडूक गेला,
अथर्वाच्या बॉटलमध्ये बेडूक शिरायला गेला.
पण तिथं खोल खड्डा आहे, मग दिसत दिसतच असेल
त्यामुळं खड्ड्यात आम्ही पुढं पुढं जात नाही, एकदम थोडी अशी उथळ जागा आहे तिथं लावलेत.
खड्ड्यातच, पण ती खड्ड्यातच आहे बॉटल. नंतर भरून येणार आहे ती, तुम्हाला दाखवू,
तो देखते किसमे कितना दम. या अथर्वच्यात दम आहे की आपल्यात दम आहे, बघूया कोणाला जास्त मासे भेटतात. मी दोन वाट्या लावल्यात.
बघूया.
नजर लावू नको तिकडचं. आता थोडा वेळ आम्ही असा वेट करणार आणि नंतरला मग एक काम करू, तिकडचे बॉटल काढून येऊया.
हम्म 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 ती तिथं वाट लावून यायचा, नंतर तवसर या नंतर काढायला होती.
येऊया का? परत यायचं इथं. चालेल.
तर आम्ही डिसिजन घेतला आहे, आता इथं वाट्याला वगैरे लावलेत आम्ही. आता परत तिकडे जाणार, ती बॉटल लावली ती काढणार आणि घेऊन येऊया इकडे बॉटल. तर परत आम्ही चाललो आहे आपल्या पुलावरती, तिकडे कपडे धुतात तिथं, कारण की तिथं आम्ही लावले आम्ही बॉटल.
कोण पडेल?
तर इकडे आता वाट्या लावून झाल्यात आमच्या आणि एक बॉटल लावले. आता तिकडे आपण पुलावरती परत जातो आहे. तर जरा टाळ्या वाजवतो आहे, त्याचा आवाज येतो आहे. जास्त जोरात पण टाळ्या वाजवू नको, कारण की सध्या ऊन आहे ना, उन्हाची तिरीप पण पडले, त्यामुळे जरा आपले हे मित्र बाहेर पडण्याची शक्यता असते. तर आता आम्ही जातोय तिकडे पुलावरती, ते बघूया त्या बॉटलला किती आलेत मासे, कारण की तिकडे रहदारी जास्त असते आमच्या नदीवरती, कोण ना कोणतरी वाट्या वगैरे लावायला येतच असतो. तर परत प्रॉब्लेम व्हायला नको काय अथर्व, कोण उगाचच ती बॉटल वगैरे काढल आणि त्यातले मासे घेल आणि परत लावून ठेवल तिथं.
हो, कोणतरी आल्यासारखं वाटतंय रे, कोणतरी आल्यासारखं वाटतंय.
हो, कोणतरी आला असं वाटतं, आवाज वगैरे येतोय. आपण काय करूया की ती बॉटल काढू आणि त्यात हां ते पिशवी आणलेस ना माशांची, हां त्या पिशवीत मासे टाकू आणि परत तिथंच लावू आणि इकडे येऊ किंवा इकडे घेऊन येऊ परत बॉटल, जर कोण आला असेल तर.
इकडे जाणू. हो, आणले. हम्म.
उगाचच तुझे बॉटल पण जाईल, मासे पण जातील, असं व्हायला कोणतरी आला आहे, आवाज येतोय, लय जोरात आवाज येतोय.
मासे पण
तर अथर्वची बहीण आले, मग ते मगाशी होते कुठं?
काय माहीत,
सॅम आले, सॅम. कोणतरी दुसरेच आलेत वाटतं, नाही तर पोरं आलेत पोरं. तर बरीच अशी पोरं आले तिथं पुलावरती वाटतं, काय माहिती काय करता इथं, वाटोला लावायला आले. बघू इकडं बघू शकता अथर्वनी इथं बॉटल लावले, त्याच्यात खूप सारे मासे आलेत, दिसत असतील आतमध्ये. तर आता ही बॉटल घेऊन इथंच लावायची की तिकडं न्यायची?
तिकडे नाही ते.
तिकडं नेऊया असेल, कारण इकडं आता माणसं येतील बरीच. तर आता इकडची बॉटल तर काढली आणि बघितलेच तुम्ही बरेचसे असे मासे आलेले, पण ते जरा पिटलांड्या होत्या बारीक बारीक एकदम मासे. आता तिकडे लावले तिथं असं म्हणजे आम्ही अपेक्षित करतोय की जरा जाडे जाडे मासे भेटतील, कारण की तिकडची ती खुपिया जागा आहे, तिथं जरा जास्त म्हणजे आता काल लावले आहे ना तिथं कसे जाडे जाडे मासे भेटले तसे ह्या ठिकाणी पण भेटतात. तर बंधाऱ्याच्या इथं लावलेत ना तिथं जरा जाडे जाडे मासे भेटतात. तर आता बघू, अपेक्षित तर बरेच आहे. आता डायरेक्ट आता गेल्यावरती काढू, कारण की तसा बराच वेळ झाला आहे. आता डायरेक्ट गेल्यावरती तुम्हाला बघायला भेटतील किती मासे भेटलेत. आणि इकडची जागा जर तुम्ही कोणी आलात तर आपण फिरूया ना.
हो.
अथर्व आपला आहे, अथर्व तुम्हाला फिरवल इकडं.
साडेबाराला जाऊया आपण घरात.
तर आम्ही आता काय नाही, आता एकदा काढू ते आणि परत एकदा लावू आणि घरी जाऊ, कारण की आता आपला जेवणाचा ब्रेक पण होणार आहे एक वाजता, तर घरी जायला लागणार आहे.
हो
आज सकाळी आलो नाही तर संध्याकाळीच येतो, कारण की प्रॉब्लेम काय असतो की ऊन वगैरे असतो ना, त्यामुळे जरा भीती वाटते यायला. अथर्व बोलत होता की सकाळी चांगले मासे भेटतात म्हणून बघूया, ट्राय केला आज. पण यापुढे तरी संध्याकाळीच येणार. ऊन पण सध्या उन्हाची तीव्रता लय वाढली, त्याच्यामुळं आता परत चाललो आहे. हुर्र हुर्र, चांगला बोले चांगला बोले. तर आता आलो आहे तिथं आपण लावलेले वाट्या तिथंच परत. इथं जरा जास्तीत जास्त चिकन खडे वगैरे आहेत आणि काटे पण आहेत, त्यामुळं सांभाळून जायला लागतं.
चौकशी रे.
हो सावकाशच येतो आहे. तर आपला कोकणचा डॉन पुढं आहे आणि मी त्यांच्या मागून आहे, कारण की कोकणच्या डॉनला सगळी घाबरतात, कोण नाही घाबरत. बरेच आहेत. जा काढ, जा वाट्या तूच काढ,
इकडनं
थांब मी काढतो उधर. तर आता आपण रेडी आहोत ती बॉटल काढाय सॉरी वाटी काढायला. आता तिथं मासे उड्या मारतात लय. अरे बाहेर येत आहे कायच, अब टूट टूट पडेंगे उस पे.
जा लवकर, जा लवकर, जा लवकर. डाय टाक, डाय टाक, डाय टाक, डाय टाक. तर आता
आलयत आलयत आलयत, बरंच आहे, फडफडत आहे.
हेच काय
तर पहिली पिशवी खोलले माशांची, त्या बॉटलमध्ये भेटले ते ठेवले.
स्टेशन
आता हे खोलतो, कुडकुड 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 करत आहे.
आणि त्या मस्त आली. मी ती वाटी काढायला जाणार आहे. हा
काढ, हे बघा दान जवळ, हे बघा.
चांगले मस्त इथे भेटलेत रे.
हम्म, बरेच आहेत मासे. तर अथर्वनी काढला नाही. वाटी आहेत काय, फडफडतायत.
फडफडतायत
चल उघड मग, बघूया किती मासे आहेत त्याच्यात. खोल,
ते इकडेच येते ती ना.
येऊ दे येऊ दे, खोल, आपण लावू इथंच. आपण आधी आले ते तिकडे जात आहेत खपरीकडं. तर याच्यात पण बरेच मासे असणार आहेत. अथर्वची मज्जाच मज्जा. खोल खोल, वाटी काढ वाटी काढ, बघूया किती आहे. एक तर अरे कसले आहेत बघ झाडे, खतरनाक आहेत. तर जाडे जाडे मासे आले आहेत. अथर्वला काही सावरत नाहीत आपल्या. मी मगाशी तुम्हाला वाटीतनं दाखवले, पण अथर्व काय आपला एक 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 पकडतोय राप्यागत, त्यामुळे जरा समजून घ्या. तुम्हाला नंतरला परत एकदा दाखवू सगळे एका वाटीत करून. अथर्वनी पुढं तिथे बॉटल लावला ना, मगाशी तुम्ही बघितलीच असाल लावताना, तर तिच्यात पण खूप सारे मासे दिसत आहेत मला. आहेत, जा काढ लगेच. अरे ती बॉटल घ्या आधी अथर्व.
बरोबर आहे.
हे बघा इथं बांधला नाही त्यांनी आणि तिकडं बॉटल आहे. बरोबर आहे बरोबर आहे, बरोबर जातोयस तू.
तर आता तुम्हाला जवळून बघूया. दाखव, ह्याच्यात पण आलेत मासे, दोन तीन आहेत पण जाडे जाडे आहेत. हे बघा मस्त कडक. तर आता थोडं बॉटलमधलं पाणी काढतोय आणि नंतरला ते मासे पण आता ठेवल. तर आता परत एकदा तयारी चालू आहे आपली. वाट्यामध्ये चांगल्या नीट बांधून घेतो परत. तू लावतोयस की मी लावू?
तूच लाव.
मी लावू ना. आज माझ्या हाताला मासे लागत आहेत इथं. <laughs> नाही तर काल एक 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 लागत होता. अरे मला पण कंटाळा आला. जर ह्याच्यात टाक, थांब मीच टाकतो. तर आता मी जातो इथं परत, मगाशी जिथं लावलेली तिथं वाटी लावतोय. तर आपली ही वाटी तर लावून झाली, आता ती दुसरी आहे ती लावतो. तर तिकडची वाटी लावून झाले, आता ही वाटी लावतो इथं. तर इथली वाटी लावून झाली आपली, तिकडं पण वाटी लावून झाले आणि इथली बॉटल अथर्वनी लावला नाही, अजून एक लाव बॉटल. हां, तर ती पण लावू आता बॉटल. आणि थोड्या वेळाने आता पाच दहा मिनिटांनी परत वाट्या काढू आणि बॉटल पण काढू आणि बघू किती मासे भेटतात आता. पण आता आम्ही जातो जरा खपरीकडं, अथर्वचा मूड झाला आहे तिकडं बॉटल लावायची. आधी आमची चल
पकडला नाही, बेडकीला पकडला नाही. पोलीसने सतत
चल नाही
सतत.
तर अथर्व बोलत होता की बेडकीला पकडला नाही, चिव चिव करत होती बेडकी.
हा
तर आता आलो इकडं खपरीच्या इकडची जागा. हा मोठा ग्राउंड तुम्ही बघितला असाल, ओपन ग्राउंड नाही, ओपन जागा आहे जिथे कोणी काही करत नाही. आणि अथर्व चालला आहे आपला पुढे, जरा खाली बघून बघून चल. तर ही खपरीचा परिसर, खपरी खपरी तुम्ही बघितला असाल ऑलरेडी, पण पण इकडं बॉटल लावायला वगैरे काय आले ना आम्ही कधी जास्त. तर आज लावू. काही आठवड्यांपूर्वी आलेलो, पण मानवानी तू आला असेल, पण आपण पण दोघं आलेलो आणि परत गेलेलो.
मानव आणि मी पण आलेलो. हो,
तुला तिकडं बांधण्याच्या इथं आहे, ह्यांनी बघ गडलवली नाही पाणी पूर्ण.
तिथे लावू काय?
कुठं लाव, त्या जाळीतनं जाणार आहेस बाबा, नीट जा जाशील ते.
हम्म.
तर ही आहे आमची खपरीची जागा. जरा पाणी आता तुम्हाला इथलं गडूळ दिसत असेल, कारण की ते बांधण लावायला आलेली पोरं, त्यांनी एकदम गडूळ केली नाही. आणि अथर्व आपला गेला तिथं बॉटल लावतोय साईडला. तर बघू शकता अजून पण पाणी इथं खूप तुंबवलेलं आहे, म्हणजे इथं जास्तच असतो पाणी बघायला गेला तर. मे महिना असू दे, पा सॉरी मे महिना तेवढा नसतं इथं, सुकतं सगळा, फक्त कुठल्या तरी खड्ड्यात तुम्हाला पाणी बघायला भेटेल. पण पावसाळ्यात असो किंवा डिसेंबरपर्यंत तरी इथं खूप पाणी असतो. सध्या तिथं आता आपण तिकडे गेलो तिथं बांध घातल्यामुळे तरी इकडं बराच पाणी साचून राहतो.
आणि ढवाकडे इकडं पण परिसर आहे, पण ढवाकडे आता जाणार नाही आपण, ढव लय लांब आहे आपलं तिकडं. तिकडचे पण व्हिडिओ ऑलरेडी टाकलेले आहे खूप वर्षांपूर्वी, म्हणजे दोन तीन वर्षापूर्वी टाकलेली असेल, पण कधी वेळ मिळाला तर तिकडं पण जाऊ आपण. पण मासे वगैरे पकडण्यासाठी तिकडं जात नाही, कारण की तिकडं पाणी लय खूपच जास्तच असतो, पाण्याची खोली पण जास्त आहे, बुडल कोण, म्हणजे ज्याला पोहता येत नाही त्याला, त्यामुळं आता तरी नाही जाणार. अथर्व झाला का लावून? तर आता अथर्वची पण बॉटल लावून झाले. तर आता आपण जाऊया परत तिकडं जिथं आपण वाट्या लावल्यात तिथं. तर आता वाट्या आणि बॉटल लावून झालेत आणि आम्ही तिथं बसलो आहे. आता थोड्या वेळाने पाच सहा मिनिटांनी आम्ही त्या वाट्या आणि बॉटल काढू आणि बघू किती मासे भेटतात. जर जास्त भेटले तर अजून एकदा लावू, नाहीतर सरळ आम्ही आता घराची वाट पकडणार आहोत, कारण की वेळ पण खूप झाला आणि जेवायचा टाईम पण झाला एक वाजायचा. तर ज्या आता वाट्या लावलेली तिथं वाटी लावले, ती आता अथर्व काढतोय. जातोयस की मी जाऊ?
जातो.
जा, घे घे घे, त्याच्यात आहेत बरेच, लगेच नुसता उदलवत जातोय पाणी. आहेत ना? असणार, मगाचपासून बरेच होते मासे त्याच्यावर. काय नाही आहेत, एक पण ना आत.
फडफडले असते.
अरे पण बरेच होते मासे त्याच्यावरती, वाटीत एक पण मासा नाही आला म्हणजे कमाल आहे. मला वाटतं अथर्व गेला म्हणून नाही आला. काय अथर्व, अनलकी आहेस तू. आता मी जातो तिकडं, बॉटल काढ तुझी, तिथली नको काढू आधी, असू दे तिथली.
बॉटल वाटतो मी.
बॉटल काढ तुझी. बॉटलमध्ये पण चार पाच चार पाच येत आहेत, ह्याच्यात तरी येऊ दे नीट चांगले. काढ काढ. आलेत आलेत, नशीब त्याच्यात तरी आलेत. अथर्वच्या ह्याच्यात बरेच आलेत पण बघा, अथर्वच्या बॉटलमध्ये बरेच आलेत मासे. अथर्व खुश होतो बॉटलमध्ये आले की. त्या मारे वाटीत भेटले नाही तरी चालतील या अंकिताच्या. काय
नाही ते काय.
नाही तर काय बोलतोय परत, पण माझ्या बॉटलमध्ये मासे यायला पाहिजेत.
अंकितदा जात आहे वाटे काढायला दुसरी. जा जा.
आले असतील का?
वाटेवर तर मासे बरे दिसत आहेत.
एक दोन तरी असतील.
आलेत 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 काय रे?
नाही,
ना आले.
एक दोन असतील, कमी आहेत,
शिंगट्या शिंगट्या
बारकी आहेत. चिंटी चिंट्या शिरल्या दोन मासे.
शिंगट्या शिरलेत.
अथर्वनी बॉटल लावलेली, पण अथर्वच्या बॉटलला काहीच नाही आला, कारण की बॉटल पण व्यवस्थित लावला नव्हती त्यांनी. पण तरी पण त्याला अपेक्षा होती की येतील मासे, पण काय आले नाही. आता जाऊ डायरेक्ट तिकडं बंधाऱ्याच्या इथं. इथं काय आता जास्त थांबत नाही आम्ही. चला. हा खंड्या आहे ना आमच्या इथं नड बनतोय, नुसता इथं उड्या मारतोय पाण्यात. आम्ही तिथं माशांसाठी तिथं वाट्या लावल्या आहे, तर हा खंड्या उड्या मारतोय,
डांबीस.
डांबीस खंड्या.
तुला दुसरी काय कामं नाहीत काय? जा तिकडं. बघतोय मोठा गेला ना हाय अजून ते ओके जातोस काय आता?
मजा आहे रे, मजा आहे.
मज्जा आहे तुझी, मजा आहे माझी काय.
तुला पण येणार आहे यार ते.
तर बघूया आता, खोलतो आणि तुम्हाला पहिली दाखवतो, नाही तर तुम्हाला खोटा वाटायचा तेच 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 ते काढून दाखवतात. हे बघा या पिशवीत पण आहे, दाखव रे जरा यांना जवळ ना. हे बघा या पिशवीत ऑलरेडी आम्ही मासे ठेवलेत. हे बघा एवढे आम्हाला मासे भेटलेत. आणि आता ही आता वाटी काढते नाही, नाही तर तुम्हाला वाटायचा की आम्ही तेच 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 काढून दाखवतो. हे बघा आता किती आले, दाखव जवळ
हो, लय चालेत वाटेत, फाडफाडतायत वाटेतले मासे.
जवळ बघ,
हो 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 नो, हे बघा
उड्या मारतायत.
उड्या मारतायत.
तर मंडळी आता एक वाजला आहे, त्यामुळे आता आम्ही घरी चाललो आहे, कारण की जेवायचा पण आहे. आता मासे तरी पकडून झालेत आणि बरेच मासे भेटले आपल्याला. आणि सध्या इथला वातावरण थंड आहे, पण तिकडे जरा ऊन होता, जिथे आपण खपरीच्या इथे गेलेलो तिथं, पण त्या खपरीच्या इथं आपल्याला काही एवढे मासे भेटले नाही. तर आजची व्हिडिओ आपण आता इथंच थांबूया. आज खूप सारे मासे भेटले, कालसारखं झालं नाही की कमी मासे भेटले, आज बरेच मासे भेटले. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, आणि अशाच व्हिडिओ जर पाहिजे असेल तर कमेंट करून ते पण सांगा. तर आम्ही म्हणजे अशाच तुम्हाला मासे पकडण्याच्या व्हिडिओ अजून आणत राहू. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
तोपर्यंत bye bye, Take care.